अवघ्या 20 वर्षीय मुलाने जंगलाच्या मधोमध स्वतःचा एक स्वतंत्र देश बनवलाय. त्याने या देशाचा वेगळा झेंडा, संविधान, पासपोर्टही बनवलंय आणि 400 नागरिकांना या देशाचं नागरिकत्वही दिलंय. एखाद्या सिनेमात शोभावी अशी ही घटना प्रत्यक्षात घडल्यामुळे युरोपियन देशामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. ब्रिटनच्या डॅनियल जॉक्सनने युरोपातील वादग्रस्त भूभागावर फ्री रिपब्लिकन ऑफ वेडर्स या नावाचा छोटा देश बनवला असून त्याने स्वतःला या देशाचा राष्ट्रपती घोषित केले आहे. 400हून अधिक लोकांना त्याच्या देशाचे नागरिकत्व दिले असून त्यांना पासपोर्टही जारी केले आहे. हा अनोखा देश युरोपियन दोन देश क्रोएशिया आणि सर्बिया यांच्यातील वादग्रस्त जमिनीवर वसवला आहे. या जागेला पॉकेट 3 असे ओळखले जाते, ज्या ठिकाणी दोन्ही देशांनी आतापर्यंत कुठलाही अधिकृत दावा केला नाही. या रिकाम्या असलेल्या 125 एकर जमिनीवर डॅनियलने त्याचा देश उभारलाय. डॅनियलने सांगितले की वेडियर्स देश बनवण्याचं स्वप्न मी वयाच्या 14व्या वर्षी पाहिले होते. सुरुवातीला दोन मित्रांच्या मदतीने गंमत म्हणून हा प्रयोग केला, परंतु 2019 मध्ये 30 मे रोजी औपचारिकरित्या वेडियर्सच्या स्वातंत्र्याची घोषणा केली. वेडियर्सने त्यांच्या देशातील नागरिकांना पासपोर्टही जारी केले आहे. त्याचा वापर आंतरराष्ट्रीय प्रवासासाठी करता येणार नाही, असे डॅनियलने स्पष्ट केले. परंतु काही लोक सीमेपलीकडेही त्याचा वापर करत आहे. वेडर्स देशाचा बहुतांश भाग जंगलाने वेढलेला आहे. या देशापर्यंत पोहोचण्यासाठी बोटीचा आधार घ्यावा लागतो. या देशापासून सर्वात जवळचे शहर क्रोएशिया आहे. हे नदीच्या पलीकडे आहे, जिथे इंग्रजी, क्रोएशिया, सार्बिया या अधिकृत भाषा असून युरोचे चलन वापरले जाते. माझा उद्देश सत्तेचा नाही, तर शांत आणि स्वतंत्र देश बनवण्याचा आहे, असं जॉक्सनने म्हटलं आहे. दरम्यान 4 मित्रांनी सुरू केलेला हा प्रवास आता 400 नागरिकांपर्यंत येऊन पोहोचला आहे. या देशात हजारो लोक स्थलांतरित करण्याची इच्छा व्यक्त करतात. इथले नागरिकत्व मिळवण्यासाठी डॅनियल जॉक्सनने अनुभवी टीम आणि कौशल्य याला प्राधान्य दिले आहे. हे लोक आरोग्य, सुरक्षा आणि प्रशासनाशी निगडीत असायला हवेत. जॉक्सनचा हा प्रयोग अजबच नाही, तर एक विचार, एक जिद्द आणि मेहनत एकत्र आली तर अशक्य ही गोष्ट शक्य होऊ शकते हे जगाला दाखवून देते. वेड्रेस देशाला भलेही जागतिक पटलावर मान्यता नसेल, परंतु या अनोख्या देशाची चर्चा जगभरातून होत आहे.